तुला पत्र लिहिताना मुली, तुला पत्र लिहिताना मनाचा तळ ढवळून निघत आहे. आपला इतिहास, आपले भविष्य पुढ्यात दिसत आहे. आपला इतिहास बहिष्कृत गुलामीचा, पुरुष सत्तेच्या वर्चस्वाचा. संविधानाने बा ज्योती आणि सावित्रीच्या लढ्याने उजेडाची नवी वाट मोकळी करून दिली. हा वारसा संघर्षरत ठेवावा लागेल. तुझ्याभोवती समता, ममता, प्रेम, माया सारं काही ठासून असू दे. वाकड्या वाटेने जाऊ नकोस कधी, ती वाटच वाकडी. बाईनं बाईला घ्यायचं असते समजून, एकमेकीचे घट्ट पाय रुजवता आले पाहिजे उमजून. आपल्या आजापंजाचं जगणं कष्टाच्या जात्यात भरडलं गेलेलं कित्येक शतकं. अनेक पिढ्यांचं प्रतिनिधित्व करावं लागेल तुला. तुझा कष्टाचा डोंगर खूपच वेटेड असेल, पेलावाच लागेल शिलेने. संविधानाने लिहिलेल्या समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्य तत्वाने माणूस म्हणून जोडता येईल तुला. जगाची अनेक प्रश्नाची लढ तुझ्यासमोर असेल, तरी भविष्य घडवणारी उत्तरांची उकलही असेल. तुझ्या आवडीच्या ठिकाणात आपली वसुंधरा, जिथे समस्या सुटतात अशी ठिकाणे असू दे. जसं आपली संसद, वेदनेतून मुक्त करणारा दवाखाना. पोरी पोरी, हा बाई होण्याचा प्रवास नसतोच कधी सोपा. प्रसवण्याची वेणी गुंफावी लागते बाईपणाला आणि बाईपण पेलताना कोरत न्यावं लागतो आयुष्याचा अजिंठा. तुझ्या माहेरपणाची शिदोरी, ग्रंथभंडार आहेतच तुझ्या सोबतीला. शिक्षणाच्या दागिन्याने पिढ्यानपिढ्याचा मेकओव्हर करता येईल तुला. या निळ्या आकाशात वावरताना, या निळ्या आकाशात वावरताना अष्टांग मार्गानं जाता आलं तर पहा बेटा. कबीर सांगतो, अतिरेक केला की जहर बनतं काहीही. मग सहजतेने घेत जा जमेल ते. तुझ्याही अनुभवाच्या गाळणीतून घेत जा, जसा तुझ्याही अनुभवाच्या गाळणीतून घेत जा. तुझ्या विश्वासाचं ओझं टाकत जा, तुझ्या विश्वासाचं ओझं टाकत जा, जसा नावाडी पाण्यावर ठेवतो नाव. आणि बुद्ध म्हणतो ना, "Be light of your own, be light of your own."
Wow, छान.